हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. सोलापूरची ग्रामदेवी श्री रूपाभवानी देवस्थानतर्फे शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त श्री देवी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. तसेच समस्त भाविकांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बंडोपंत अंबादास पवार, मुख्य पुजारी, श्री रूपाभवानी मंदिर, सोलापूर.
या मराठा आरक्षण संदर्भात जे आंदोलन होतं त्याबद्दल एकूण 7 गुन्हे दाखल होतो. त्यात पहिला जे आदेश आला होतो त्यानुसार त्यात जे कट ऑफ तारीख दिलं होतं चार्जशीटच्या, त्यानुसार आम्ही 5 गुन्हे माघारी घेतलं होतं. आणि नंतर आता नवीन जे GR आलेलं आहे त्यानुसार जे उर्वरित गुन्हे आम्ही न्यायप्रविष्ट होतो तेही आम्ही समिती गठीत करून त्या समितीने विश्लेषण करून ते 2 गुन्हे आता माघारी घेतलेले आहे. असा एकूण 7 गुन्हे सोलापूर शहर हद्दीत दाखल झाला होतो या मराठा आरक्षण संदर्भात घडलेल्या आंदोलना निमित्त. आणि ते सातही 7 गुन्हे आम्ही आता माघारी घेतलेले आहे. या विषयावर सोलापूर शहर पोलीस हद्दीत कुठल्याही प्रकारच्या केसेस आता पेंडिंग नाही आहे.